Hello everyone, I am Kajal Randive, welcome back to Double Academy. बघा, आजच्या सेशनमध्ये अगदी महत्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळणार आहे. आज आपण काय पाहणार आहोत, तर TAIT ची जी परीक्षा आहे यामध्ये त्याची TAIT जी टेटची जी एक्झाम आहे याची रणनीती काय असणार आहे, टेटची रणनीती काय असणार आहे, यासाठी अभ्यासक्रम काय आहे, पात्रता काय असणार आहे, अभ्यास नियोजन काय असणार आहे आणि पेपर पॅटर्न काय असणार आहे, या सर्व गोष्टींवर आपण अगदी व्यवस्थितपणे डिटेलमध्ये आज डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, सो फटाफट तुम्हाला पहिले लिंकला शेअर करून ठेवायचे, अगदी दणक्यामध्ये लाईक द्यायचं आहे. ठीक आहे, आपली छोटीशी जी बॅच आहे त्या बॅच बद्दल आणि अति इम्पॉर्टंट बॅच आहे त्याबद्दल आपण पाहणार आहोत. टेटची जी एक्झाम येणार आहे दोन हजार पंचवीस ला, त्या एक्झामला आपण टार्गेट करत आहोत. आपली सध्या ती एक फोकसमध्ये आहे, कारण की टीईटी ची तर आपण दिलेली आहे, आता टेट आपल्या फोकसमध्ये आहे. येणाऱ्या I think Feb March पर्यंत ते येऊन जाणार. ठीक आहे, सो या त्याच्या आधी येऊ शकते. ठीक आहे, पण दोन हजार पंचवीसमध्ये नक्की येणार. सो आपण फक्त जेव्हा येणार तेव्हा मी करणार, त्याची वाट बघायची नाही, त्याच्या आधीच आपण आपल्या अभ्यासाला चालू करायचे. ठीक आहे, सो अठरा नोव्हेंबरपासून बॅच असणार आहे. दीडशे प्लस मार्काची हमी तुम्हाला, म्हणजे दीडशे पेक्षा जास्त मार्क भेटणार याची हमी डबल अकॅडमीवर असताना एक्सपर्ट टीचर्स तुम्हाला देतात. का देतात हे बॅच मध्ये आल्यानंतर तुम्हाला कळेल त्याचं महत्त्व. ठीक आहे, याच्यामध्ये स्पेशल मॅथ्स रिझनिंगचे जे बॅच आहे त्याच्याबद्दल आपण पाहणार आहोत. जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आहे, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, test series, e book notes मोफत, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. ही ऑनलाईन बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. ठीक आहे, तर यासाठी जर तुम्हाला एनरोल करायचं असेल, ऍडमिशन घ्यायचं असेल तर दिलेला नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करायचा आहे. And for more information you can download Double Academy Pune application. ठीक आहे, आता जसं की आपण पाहिलेत आपले तुम्हाला अभ्यासक्रम काय असणार आहे, अभ्यासक्रमाबद्दल आपण थोडक्यात इथे पाहणार आहोत. जर आपण टेटचं टेटचं जे अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाबद्दल जर पाहिलं तर इंग्लिशचं इंग्लिशचं जर तुम्ही सब्जेक्टचं पाहिलं, इंग्लिश सब्जेक्ट, तर याच्यामध्ये पहिलं फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचं पार्ट्स ऑफ स्पीच तुम्हाला क्लिअर करायचंय. काय पार्ट्स ऑफ स्पीच, तुमचं पार्ट्स ऑफ स्पीच क्लिअर असेल तर अगदी व्यवस्थितपणे तुम्ही सगळ्या म्हणजे पार्ट्स ऑफ स्पीचच्या बेस्ड ऑन वर तुम्हाला कोणकोणते प्रश्न असतात तर एररवर प्रश्न येतात, इम्प्रुव्हमेंटवर प्रश्न येतात, या सर्व तुम्हाला जे क्वेश्चन्स आहेत हे पार्ट्स ऑफ स्पीच वर येणार आहे. ठीक आहे, इव्हन पार्ट्स ऑफ स्पीच, त्याच्यानंतर सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंट हा टॉपिक पण तुमचं क्लिअर असणं गरजेचं आहे. ठीक आहे, याच्यानंतर याच्यानंतर तुम्ही आपलं टेन्स करणं फार गरजेचं आहे, तुम्ही व्हॉइस करणं फार गरजेचं आहे, तुम्ही डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच हा टॉपिक सुद्धा करणं फार गरजेचं आहे, त्यानंतर तुम्ही क्लॉज हा टॉपिक करणं फार गरजेचं आहे. मग यानंतर तुम्ही क्वेश्चन टॅग अँड ऑल जे बाकीचे जे टॉपिक्स आहेत ते तुम्ही कंटिन्यू करू शकता. ठीक आहे, आता खूप स्टुडंट असतं की मॅडम आम्ही सुरुवात करतोय, या मॅडम आम्हाला खूप सारं म्हणजे इंग्लिशचं नॉलेज आहे बट तरी आम्ही फसतोय, तरी आमचं इम्बॅलन्स होतोय, तर त्यासाठी मी I think.
सुरुवात म्हणजे कधीपासून कशापासून सुरुवात केली पाहिजे, सुरुवात इथूनच केली पाहिजे. असा एक तुम्हाला टॉपिक दिसेल ज्याच्यावर मी लाईव्ह सेशन घेतलेले दोन तासाचं, आता या दोन दिवसापूर्वीच. त्याच्यामध्ये तुम्हाला अगदी डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे की तुम्हाला कशा सिरीज वाईज इंग्लिशचा अभ्यास करायचा, पहिला टॉपिक काय मग दुसरा, कारण की इंग्लिशमध्ये कसं असतं एक टॉपिक दुसऱ्या टॉपिकवर डिपेंड असतं. जसं की फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला टेन्स येत असेल तरच तुम्हाला वॉइसचा टॉपिक येणार, ठीक आहे. हे जेव्हा तुम्ही करायला घ्याल तेव्हा तुम्हाला कळेल. जर तुम्हाला टेन्स, प्रोनाऊन, वर्ब या सगळ्या गोष्टी येत असेल तर तुम्हाला डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच येणार, ठीक आहे. सो या सगळ्या गोष्टी तुम्हाला अतिशय महत्वाच्या आहेत, त्यामुळे एक सिरीज वाईज एक पायरी पायरीने जाणं फार गरजेचं आहे. डायरेक्ट तुम्ही पायरीवरून उडी मारायला गेला तर तुम्ही थोबाडावर पडाल, ठीक आहे. सो असं तुमचं व्हायला नको, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला अभ्यास करायचा आहे, ठीक आहे. आता आपण एक पात्रताबद्दल पाहणार आहोत की पात्रता काय असणार आहे. जसे की तुम्हाला माहिती आहे टीईटी ची जी एक्झाम आहे, ठीक आहे, पात्रताबद्दल आपण जरा थोडक्यात पाहणार आहोत. टीईटी झाली, सीटीईटी झाली, ठीक आहे. या एक्झाम ज्या आहेत याच्यामध्ये तुम्ही बघू शकता एक पेपर वन जो असतो, एक वन जो असतो तो कशासाठी असतो, एक पहिली ते पाचवी साठी असतं आणि याच्यासाठी तुम्हाला डीएड महत्वाचं असतं, एक पात्रता, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता याच्यासाठी तुम्ही टू वाला सुद्धा आहे, ठीक आहे, टू वाला सुद्धा आहे, टू पेपर दोन सुद्धा आहे. हे पेपर दोन जे आहे ते तुम्हाला सहावी ते आठवी साठी आहे, सहावी ते आठवी साठी आहे. यासाठी तुमचं डीएड प्लस बीएड असणं गरजेचं आहे, ठीक आहे, डीएड प्लस बीएड असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता जसे की तुम्ही नववीची, तुम्हाला जर नववीच्या नववी स्टँडर्डच्या स्टुडंटला शिकवायचं असेल या तुम्हाला दहावीला शिकवायचं असेल, जर तुम्हाला अकरावीला शिकवायचं असेल या तुम्हाला जर बारावीला शिकवायचं असेल, ठीक आहे, तर मग त्यासाठी काय, तर त्यासाठी तुम्हाला गरजेचं आहे तुमचं बीएड असणं प्लस तुमचं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे, राईट. आणि याच्यासाठी इम्पॉर्टंट आहे, याच्यासाठी इम्पॉर्टंट काय आहे तर तुमची ही टेटची एक्झाम, कोणती, तर ही टेट टी I T ही टेटची एक्झाम इम्पॉर्टंट आहे. सो त्यासाठी तुम्ही पात्रता सुद्धा इथे पाहिलेली आहे, ठीक आहे. जर तुम्ही एजचं बघत असाल, जर तुम्ही एजचं बघत असणार तर यासाठी वयाचं जर बघायला गेलात तर ओपन साठी ओपन साठी थर्टी एट आहे, ठीक आहे, ओपन साठी थर्टी एट आहे आणि कास्ट साठी तुम्ही इथे बघू शकता, कास्ट साठी ते बघू शकतात फोर्टी थ्री आहे, ठीक आहे. सो टेटची जी एक्झाम आहे ती दोन हजार सतराला झालेली, दोन हजार बावीस ला झालेली, दोन हजार बावीस ची टेटचं टेटचे जे स्टुडंट होते त्या विद्यार्थ्यांना सुद्धा मी शिकवलेलं आहे. त्यामुळे सिलेबस अगदी कशा प्रकारे किती तुमचे कट ऑफ जाते, किती मार्क्स पाहिजे, स्कोर किती लाव तुम्हाला हवं असतं इंग्लिशसाठी या संपूर्ण सब्जेक्टचं एकूण मिळून, ठीक आहे, त्या सर्व गोष्टीचं नॉलेज तुम्हाला आपल्या बॅचमध्ये तर मिळणारच आहे. आणि जे दोन हजार बावीसला जे मागच्या वेळेस जी टेटची एक्झाम झाली त्यावेळेस खूप स्टुडंटचं सिलेक्शन सुद्धा झालेलं. सो आपल्या बॅच त्यासाठी सुद्धा आपली इथे बॅच सुद्धा होती. सो त्या बॅच मधून खूप स्टुडंटचं सिलेक्शन सुद्धा झालेलं होतं आणि या वर्षी सुद्धा नक्कीच होणार आहे, ठीक आहे. त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही तुम्हाला, अगदी अभ्यासक्रम तुम्हाला दिलेला आहे, सिलेबस तुम्हाला सांगितलेला आहे, पात्रता वयोमर्यादा सांगितलेली आहे, ठीक आहे. अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला अभ्यास करायचा आहे, अभ्यास करण्यामध्ये हलगर्जीपणा करायचा नाहीये. तुम्हाला आता एक टार्गेट ठेवलं पाहिजे की आता ही नेक्स्ट जी आहे टेट ती आमची आहे. आता टीईटी ज्यांनी दिले तो विषय सोडून द्या, टीईटी मध्ये स्कोर निघेल नाही निघेल, किती निघेल ते सोडून द्या. आता आपला मेन फोकस कशावर असणार आहे? टेटवर असायचा आहे, कारण की ती आता आपली कमिंग एक्झाम आहे, त्याच्यावर तुमचा व्यवस्थितपणे फोकस असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, सो अशा प्रकारे रणनीती तुम्हाला ठेवायची आहे. हा, आता एक दुसरा विषय राहिला की मॅडम आम्हाला किती वेळ आम्ही दिली पाहिजे, आमचं एक टार्गेट आता हे तुम्ही सांगितलंय की इंग्लिशमध्ये चांगलं स्कोअर पाडण्यासाठी आम्ही किती वेळ दिला पाहिजे, तर मी म्हणेन दिवसाचे तीन तास, दिवसातून तीन तास म्हणजे तीन तास हे बघायला गेला तर हे बाकीचे सब्जेक्ट सुद्धा तुम्हाला आहेत. सो ज्यांना जास्त वेळ मिळत असेल, ज्यांना कमी वेळ मिळत असेल त्यांनी दिवसातून दोन तास इंग्लिशला दिलं तरी इनफ आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर एक तास जो आहे ना, एक तास हे फक्त कन्सेप्ट क्लिअर, म्हणजे हे यांच्यासाठी आहे की ज्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाही, मॅडम नाऊनची कन्सेप्ट क्लिअर नाही, मॅडम नाऊन मध्ये किती प्रकार आहेत, तर पाच प्रकार आहेत, मग मटेरियल नाऊन काय, तर मग प्रोनाऊन सॉरी प्रॉपर नाऊन काय, मग कलेक्टिव्ह नाऊन काय, ठीक आहे, प्रोनाऊनचे दहा प्रकार आहेत, मग रिफ्लेक्सिव्ह आणि एम्फॅटिक प्रोनाऊनचा संबंध काय. सो या सगळ्या कन्सेप्ट जर तुमच्या क्लिअर नसतील ना तर एक तास तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी द्यायचा आहे आणि एक तास जो उरलेला असेल तो एक तास तुम्हाला पीवायक्यू सॉल्व्ह करायचे आहेत, क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत, एमसीक्यू सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे, सो त्याला तुम्हाला एक तास द्यायचा आहे. ठीक आहे, आता याच्यामध्येच तुम्ही ग्रामर ऍड करू शकता. जेव्हा तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह पीवायक्यू करायला घेणार याच्यामध्येच तुम्हाला ओकॅपचे प्रश्न सुद्धा येतील. ठीक आहे, आता ओकॅपचे प्रश्न सुद्धा सॉल्व्ह करत असताना फॉर एक्झाम्पल इथे मी दिलेला आहे ब्युटिफुल हा वर्ड दिलेला आहे. ठीक आहे, ब्युटिफुल हा वर्ड दिलेला आहे तुम्हाला. फॉर एक्झाम्पल एक टेस्टी हा वर्ड दिलेला आहे आणि टेस्टी या वर्डचा तुम्हाला सिनोनिम फाइंड आउट करायचा आहे. ठीक आहे, सो याच्यामध्ये ए दिलेला आहे तुम्हाला, स्वीट दिलेला आहे, बी दिलेला आहे ब्युटिफुल, सी दिलेला आहे डेलिशियस अँड डी दिलेला आहे बिटर. मग यांच्यापैकी टेस्टीसाठी सिनोनिम कोणता येणार, तर डेलिशियस येणार. ठीक आहे, डेलिशियस येणार. मग हे बाकीचे तीन ऑप्शनला इग्नोर नाही करायचं तुम्हाला, सगळे ऑप्शनचे अँटोनिम सिनोनिम तुम्हाला फाइंड आउट करायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला ओकॅपचा अभ्यास करायचे, खास करून ज्यावेळेस तुम्ही पीवायक्यू या मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन सॉल्व्ह करत असणार त्यावेळेस. ठीक आहे, शब्दार्थांचं कधीही फक्त प्रश्नाचं उत्तर काढू नका. तीन ऑप्शन का आले नाही त्याचा अर्थ काय, मग त्यांचा अँटोनिम सिनोनिम काय हे सुद्धा फाइंड आउट करा. कारण की फॉर एक्झाम्पल तुम्हाला आता टेस्टीचं विचारलेलं आहे, नेक्स्ट टाइम मे बी ब्युटिफुलचं विचारण्यात येईल. आणि नेहमी लक्षात ठेवा की ओकॅपमध्ये रोजच्या दुनियादारीमध्ये जे आपण शब्द वापरतो त्याच्या ऍडव्हान्स लेवलचे शब्दच एक्झाम मध्ये विचारण्यात येतात. जसे की तुम्ही बघू शकाल टीईटी ची सुद्धा एक्झाम दिली असेल त्याच्यामध्ये सुद्धा अगदी इझी प्रश्न आलेले होते, अगदी इझी ओकॅपची. त्यामुळे आणि शिवाय माझी वा ओकॅपची सिरीज सुद्धा चालू आहे ज्याच्यामध्ये फक्त मी ओकॅप देते. ठीक आहे, त्याची व्हिडिओ रोज माझी अपलोड होते, ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, सो अशा प्रकारे तुम्हाला व्यवस्थितपणे अभ्यास करायचा आहे, अशा प्रकारे तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर आपली शिक्षक अभियोक्ता जी टेटची जी एक्झाम आहे यासाठी आपली गणित व बुद्धिमत्ता बुद्धिमत्तासाठी फक्त ज्यांना गणित व बुद्धिमत्ता हवंय त्यांच्यासाठी सुद्धा एक स्पेशल बॅच आहे. फक्त पंधराशे फी आहे. एक वर्षापर्यंत तुम्ही याचा बेनिफिट करून घेऊ शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की ज्यांना संपूर्ण बॅच हवी, मॅडम आम्हाला संपूर्ण बॅच हवी, या बाल बाल मानसशास्त्र व बुद्धिमत्ता सहित जी आहे आम्हाला संपूर्ण बॅच हवी आहे बाल मानसशास्त्र बुद्धिमत्ता सहित, त्याचे तीन हजार फी आहे आणि एक वर्षापर्यंत तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. ठीक आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयांचे recorded lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकतात, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. सो यासाठी तुम्हाला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करायचा आहे and for more information you can download OOAcademy Pune application. Clear clear इथपर्यंत क्लिअर झालं? चला, सो नक्कीच इथे आपण आता थांबूया. तुमची कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. अशाच प्रकारे तुम्हाला पात्रता तुम्हाला सांगितलेली आहे, तुमचं क्वालिफिकेशन पात्रता काय असणं गरजेचं आहे, अभ्यासक्रम काय असणं गरजेचं आहे, पेपर पॅटर्न कशा प्रकारे येणार आहे आणि त्यानंतर एक सिलेबस डिटेलमध्ये सांगितलं, किती वेळ तुम्हाला द्यायचा एक्झामला, या सर्व गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन केलेल्या आहेत. हीच रणनीती जर तुम्ही फॉलो केली तर नक्कीच तुमची ही टेटची एक्झाम तुमची एक बोलतात ना क्लिअर केली जाणार, चांगला स्कोर येणार. ठीक आहे. चला, सो नक्कीच आता इथे थांबते, भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a good day, thank you so much.